मंगरूळपीर झेड.पी. हायस्कूलला शिक्षक मिळणे साठी अर्धनग्न आंदोलन. आज जागृत पालक कृती विचार मंच मंगरुळपीरच्या वतीने पंचायत समिती मंगरुळपीर येथे अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. झेडपी हायस्कूलला वर्ग पाच ते दहा मध्ये शिकविण्यासाठी सदतीस शिक्षकांची आवश्यकता असून फक्त सोळा शिक्षकच कार्यान्वित आहेत. शिक्षक कमी असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या गंभीर शैक्षणिक समस्येविषयी जागृत पालक कृती मंचाच्या वतीने दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिले होते. परंतु प्रशासनातर्फे शिक्षक मिळण्यासाठी कोणतेही पाऊल उचलले नसल्याने कृती मंचाचे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेविसावा दुसरे निवेदन स्मरणपत्र देऊन मागणी पूर्ण न झाल्यास दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेविसावा अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस बुधवार रोजी अर्धनग्न ठिय्या आंदोलन केले. यानंतर ताला ठोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात दिला आहे. आता तरी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे याकडे लक्ष देतील काय?
असे कसे देत नाही? शाळेला शिक्षक भेटलेच पाहिजे, भेटलेच पाहिजे, भेटलेच पाहिजे. आमच्या इथे जिल्हा परिषद हायस्कूल मंगरुळपीर येथे छत्तीस शिक्षक कमी असून त्यामध्ये आम्हाला त्यांनी बारा शिक्षक आहेत आणि बारावी, दहावी, आठवी, सातवी, नववी या शिक्षकाचे अभ्यासक्रम बरोबर होत नाहीत, त्यांना शिकवल्या जात नाही, उद्या टक्केवारी पडणार नाही, म्हणून शासकीय कर्मचारी त्यांनी ताबडतोब आमच्या शाळेला रुजू करावं अशी आमची पालकाची विनंती आहे. कारण आमच्याकडून कुठे शिकवता येत नाही. आमच्याजवळ आधीच तर निसर्गाने कोप केला, वरून गारपीट, पाणी, सारा धिंगाणा होऊ लागला आमचा. पैसा आणाव कुठून, आम्ही शिकवा कुठले लेकरं? यासाठी आम्ही पंचायत समिती मंगरुळपीरले अर्ध नग्न आंदोलन करीत आहोत. यांनी जर सात दिवसाच्या आत आम्हाला शिक्षक दिले नाही तर आम्ही पूर्ण नग्न आंदोलन करू असे इशारा पण आम्ही आज यायला देत आहोत इथं.
कारण की नववी आणि दहावीचे हे महत्वाचे वर्ग असल्या कारणाने दहावीच्या परीक्षा हा या दोन तीन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहे, परंतु या प्रशासनाला त्या विद्यार्थ्याचं काहीही देणे घेणे नाही आहे. म्हणून या पालकांनी सव्वीस तारखेला ताला ठोको आंदोलन करण्याचा निवेदन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी प्रशासनाने कृपया करून जागं व्हावे आणि शाळेला शिक्षकाची पूर्तता करावी, एवढी जागरूक पालक विचार मंचच्या वतीने आमची मागणी आहे.